आपल्या जिल्ह्याच्या शहरासाठी आपण खास बाब म्हणून उपलब्ध करून घ्यायचा. त्या अनुषंगाने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब जे तेव्हा उपमुख्यमंत्री होते त्यांना हा विषय आवर्जून आम्ही सांगितला की धाराशिव जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि इथे वेगवेगळे कामं चालू असल्याने खास करून जे आपल्या अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टमचं आहे त्यामुळे रस्त्याची परिस्थिती भयानक झालेली आहे आणि प्रमुख रस्ते तातडीने घेणं गरजेचं आहे. हे ऐकून घेतल्यानंतर उपलब्ध करून दिला होता साधारण 117 कोटी. या 117 कोटीमध्ये अंदाजे 26 किलोमीटर, मग काही ठिकाणी 9 मीटरचे, काही ठिकाणी 12 मीटरचे रस्ते आणि नाली, आपले जे प्रमुख रस्ते आहेत हे सगळे घेण्यात आले होते. हा शासन निर्णय तुम्ही आधी बघितलेला आहे. कामामध्ये वेगवेगळ्या कारणांमुळे या विषयाला वेळ लागत गेला आणि आता आपल्याला आणि आपल्या माध्यमातून धाराशिवकरांना त्यांना मोठा आनंद होतोय की या विषयाची जी वर्क ऑर्डर आहे, कार्यारंभ आदेश आहे, तो आता देण्यात आलेला आहे. 100 म्हणजे 2023-24चा जो काही दर होता त्या दराच्या अनुषंगानेच टेंडर जे ते फायनल करण्यात आलेलं आहे आणि जे काही टेंडर जास्त भरलं होतं वगैरे, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी एक भूमिका घेतली होती की UDमध्ये, नगरविकासमध्ये जिथे कुठे टेंडर एस्टिमेट किमतीच्या वर असेल तिथे एस्टिमेट किमतीच्या वर आपण मान्यता द्यायची नाही, हे स्पष्टपणे देवेंद्रजींनी भूमिका घेतली होती आणि तीच भूमिका कायम ठेवत आता निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. 117 कोटीने हे काम जे आहे ते जे कोण लोएस्ट होतं त्यांना देण्यात आलं. आणि महत्त्वाचं म्हणजे काही लोकांचं म्हणणं होतं की रिटेंडर करा, आत्ताच्या ह्याने करा. आत्ताच्या ह्याने जर करायला गेलो असतो आपण तर 50-50 कोटीपेक्षा जास्त लागले असते. त्यामुळे एक्झॅक्ट किती पैसे आपले वाचले याच्या बाबतीमध्ये अधिकृत व्हाईट पेपर जो आहे तो निश्चितपणे निघेल, तुमच्यापर्यंत येईल नक्की. पण मोठी रक्कम आपल्या सरकारची, शहरवासियांची आणि पर्यायाने जनतेची वाचलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काम जे आहे ते तातडीने आता हाती घेता येईल. साधारण 26 किलोमीटर म्हणत असताना आपल्याला कल्पना असेल की रस्त्यांची यादी जी आहे ती जवळजवळ 59 रस्ते आहेत. 59 रस्ते, 26 किलोमीटर आणि 117 कोटी रुपये. ते नेहमीच सहकार्य केले अशा अजित.
पवार साहेबांचे देखील, आपले उपमुख्यमंत्री महोदय, त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. आपले पालक प्रतापराव सरनाईक साहेब आणि संपर्क मंत्री जयकुमारजी गोरे साहेब, ज्यांनी या प्रक्रियेत आपल्याला मदत केली, त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. लवकरात लवकर काम सुरू व्हावं, दर्जेदार काम व्हावं आणि आपल्या अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टमचं काम जिथलं पूर्ण झालं आहे, जिथे पाईपलाईनचं काम पूर्ण झालं आहे, अशा ठिकाणी प्राधान्याने रस्ते तातडीने घेणं असं अपेक्षित आहे. त्याचं योग्य नियोजन करून लवकरात लवकर काम सुरू होईल याच्याकडे आमचं देखील बारीक लक्ष राहील. आपले काही प्रश्न असतील तर आपण जरूर विचारावे.
दादा, 23-24च्या एस्टिमेट प्रमाणे काम होईल, परंतु काम मग दर्जेदार होईल का? कारण आता भाव वाढले सगळ्याचे भाव.
दर्जेदार करून घेण्याची जबाबदारी तुमची आणि माझी आहे ना, बिलकुल करून घेणार.
कसं होईल? कारण ते कारण किमती वाढल्या तर सगळ्या, तर काम दर्जेदार कसं होईल दादा? कमी
नाही, मी काय सांगतोय, तुमची माझी जबाबदारी आहे आणि शेवटी ते काम व्यवस्थित केलंच जाईल.
तर निधीचा विषय नाही आहे. 59 रस्ते आहेत, 59 रस्त्यांची सगळी यादी आहे.
GRच आहे तो.
हो, परंतु त्याच्यामध्ये काम वाटप काम होतं, एकाला दिलं गेले का आणि
नाही नाही, सगळं एक टेंडर आहे.
हा, एकाच व्यक्तीला.
59 कामं एका व्यक्तीला आहे.
हा, मग तर ते दर्जेदार होईल.
बिलकुल बिलकुल. आणि तुमच्या माहितीसाठी तुम्ही आता धाराशिवमध्ये जास्त असता, परंतु तुम्ही जर तुळजापूरला गेला, नळदुर्गला गेला तर तिथे रस्ते कशा प्रकारे झालेले आहेत हे आपण कृपया जाऊन बघा, तिथल्या नागरिकांना विचारा. तोच दर्जा इथे देखील मेंटेन केला जाईल. दर्जाच्या बाबतीत कुठे अडचण येणार नाही.
दादा, नळदूर रोडला इंजिनिअरिंग कॉलेजसमोर जो रस्ता बनवला का?
काय म्हटलं?
नळदुर्ग रोडला शासकीय इंजिनिअरिंग कॉलेजच्या समोर जो रस्ता बनत आहे, तयार होत आहे, तिथं आता खडी अशी फुटका लागली.
हां,
रोज सकाळी जाताना बघतोय मी.
तो नगरोत्थानचा रस्ता नाही आहे, तो नॅशनल हायवे आहे. त्या बाबतीत आपण वेगळं बोलू.
काय करायचं? रस्ता पूर्ण रस्ता चांगला व्हायला पाहिजे ना.
नाही नाही, त्याविषयी आपण बोलू ना. आत्ताचं आज जी प्रेस जी आहे ती नगरोत्थानची आहे, ही झाल्यानंतर आपण त्याविषयी बोलू, त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना बोलू.
10% बिलो कामे.
फेब्रुवारी 2024 मध्ये निधी आला होता, साधारणतः 6 महिने झालेले आहेत. नेमका विलंब कशामुळे झाला, काय कारण आहे?
नाही, त्यातले जे काही ते झारीतले शुक्राचार्य वगैरे आहेत, त्यांचा पर्दाफाश योग्य लोक योग्य वेळी करतील, त्याबद्दल आत्ता नाही बोलायचं.
कशामुळे उशीर झाला आपण सांगितलं?
नाही नाही, त्याच्यात पडायचं नाही. आनंदाची बातमी काय आहे की आपल्या धाराशिव शहरातले रस्ते दर्जेदार आणि चांगले होणार आहेत. दुसरी आनंदाची बातमी आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आपला निधी जो आहे तो वाचवण्यामध्ये आपल्याला यश मिळाले.
नगरपालिकेला यासाठी दायित्व असणार आहे, दायित्व असतं निधीचं ते.
काय म्हटलं? हो, ते GR तुम्हाला देतो, त्यात लिहिलेलं आहे. तर त्या अडचण
10% बिलो कामे अगोदर मंजूर झाली होती, पुन्हा ते रद्द केल्यानंतर 10% बिलो कामं मंजूर झाली.
काय म्हटलं?
40 झाला, 17 झालं आणि यावर विरोधक जर अनेक आरोप करतात.
नाही, विरोधकांनी त्यांचं म्हणणं लेखी द्यावं आणि संबंधित प्रशासन त्यांना लेखी उत्तर देईल. उगा हवेत काही म्हणजे गोळ्या मारण्यात काही पॉईंट नाही. आणि विरोधक काय लायकीचे तुम्हाला माहिती आहे, व कशाला त्यांच्याकडे जाता?
काय झालं दादा यावर?
विरोधकांनी नार्को टेस्टची सीओ.
मागणी केली होती, लेखीच निवेदन दिलं होतं प्रशासनाला.
बरं,
तशी काही मागणी काही पूर्ण झाली नाही किंवा
नार्को टेस्टची त्यांना बरीच माहिती दिसते, त्यांच्याशी एकदा 1 to 1 करू आपण, तुम्ही या.
दादा, तुम्ही धाराशिवमध्ये लक्ष देत नाही असं म्हणलं आणि
मी धाराशिव जिल्ह्यामध्ये लक्ष देतो.
धाराशिव जिल्ह्याचे खासदार आज तुळजापूरमध्ये होते, अंधारी होते. त्यांनी असं म्हटलं की तुम्ही तुळजापूरमध्ये भगवा फडकवणार.
भगवा आहेच ना तुळजापूरमध्ये, त्यांची दृष्टीची अडचण आहे. भगवा आहे तुळजापूरमध्ये, नेहमीच होता आणि नेहमी राहणार.
दादा, हे काम हे कधी सुरू होणार आहे? ह्याला काही टाइम लिमिट आहे का?
कार्यालय आदेश दिलाय, उद्या सुरू करता येतील. तुमच्या हस्ते नारळ फोडायचा का? आपलं ठरलं असं की मुख्यमंत्री महोदयांनी यावं. अधिकृत कामाची सुरुवात जी आहे ती मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये करण्याचं ठरलंय. मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयात या बाबतीमध्ये चर्चा झाली होती, तेव्हा मुख्यमंत्री महोदयही होते, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयही होते, पालकमंत्री आणि संपर्कमंत्री देखील होते.
नळदुर्ग, तुळजापूर आणि धाराशिवमध्ये नगरोत्थानची सुरुवात होते. बाकीच्या तालुक्यामध्ये नळदुर्ग, तुळजापूर आणि धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये नगरोत्थानचं काम सुरू.
काय म्हटलं? आणि त्याच्या व्यतिरिक्त उमरगा लोहाऱ्यातही झालंय, भूमपरांड्यातही झालंय, कदाचित वाशीतही झालं असेल. आणि आपलं कसं आहे, एक एक करून सगळीकडे घेतो ना आपण. धाराशिव झाल्यानंतर तर पुढच्या टप्प्यात आपण कळंब घेणार आहोत, वाशी राहिलं असेल तर वाशी घेणार आहोत, काय अडचण नाही.
दादा, या कामामध्ये राजकारण झालं आणि नागरिकांना संताप हे झाला, त्याबद्दल काय राजकारण झालं नेमकं?
दादा, आपण झारीचे
नाही ना, मला राजकारणात याच्यात जायचं नाहीये. माझा हेतू काय होता की आपल्या धाराशिव शहराला रस्ते व्यवस्थित मिळावे आणि ते करत असताना काही चुकीचं घडू नये, त्यामुळे मुद्दाम काळजीपूर्वक आपण हे केलंय. एकीकडे निधी वाचलाय, महत्त्वाचं म्हणजे काम आता तातडीने सुरू होईल. आता इलेक्शन काही दिवसानंतर आहे, सर्व गोष्टी जर अडकल्या असत्या तर एकतर किंमत खूप वाढली असती आणि तेवढे पैसे देणं अडचणीचं ठरलं असतं आणि वेळ लागला असता.
दादा, आपण झारीतले शुक्राचार्य असं म्हणतात आणि दुसरीकडे एक असाही विषय आहे की महायुतीच्या अंतर्गत वादामुळे तो कर्ज रखडलं होतं. नेमकी वस्तुस्थिती आता
महायुतीचं कसला वाद? मी सांगितलं ना, मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, पालकमंत्री महोदय आणि संपर्कमंत्री महोदय हे सगळे असताना या बाबतीमध्ये मुख्यमंत्री कार्यालयामध्ये चर्चा झाली आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून यायचं त्या दिवशी मला मान्य केलं होतं. आता फक्त वेळ कशी घेता येईल ते बघतो, लवकरात लवकरची. अधिकृत जे उद्घाटन आहे ते त्यांच्या उपस्थितीत करायचं आहे आपल्याला, आणि गरज पडली, थोडा वेळ लागत असेल तर कदाचित काम लगेच सुरूही होईल.
दादा, दुसरा एक विषय आहे जिल्हा नियोजन समितीचा.
एक मिनिट, हा विषय संपवू मग बाकी घेऊ.
दादा, 26 किलोमीटर आहे हे जे रस्ते म्हणतात तुम्ही, 26 किलोमीटर म्हणताय, तर त्याच्यात हा मुख्य रस्ता जो जिजाऊ चौकापासून इकडे पर्यंत नाही, नाही नाही आहे, ते शहरातच आहे तो, आणि त्याचा पण लोकांना फार त्रास होतोय, त्याच्याबद्दल पण लोकांमध्ये फार नाराजी आहे.
काय म्हटलं? हो, नाही, तो आपला वेगळ्या योजनेत आहे ना. हो हो,
तो होणार आहे का लवकर?
नाही, तो वेगळ्या योजनेत आहे, तो घेण्याच्या बद्दल ठरलंय. संबंधित चीफ इंजिनियर आहेत हंडे नावाचे, त्यांना मी परवा दिवशीच बोललो, ते इथे स्वतः येतो म्हटलेत. सध्या ते सोलापूरला आहेत, ते येऊन पूर्ण नियोजन करून देतो म्हटलेत.
शाळा कॉलेज म्हणून ह्याच रोड होता शहरातल्या अंतर्गत.
आहे, मला कल्पना आहे, त्याच्यात अडचण जी आहे ती थोडी वेगळी झालेली आहे. रुंदी किती ठेवायची, रुंदीच्या बाबतीत, अतिक्रमणाच्या बाबतीत काही विषय आहे, कोर्टाच्या काही ऑर्डर आहेत. CO, संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि बाकी अधिकारी एकत्र दोनदा बसवलेत आपण. आता मी चीफ इंजिनियरना सूचना दिल्या होत्या की त्यांनी स्वतः यावं म्हणून. सोमवारी परत आढावा घेईन मी त्याचा.
दादा, या निमित्तानं आपण म्हणताय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणार आहे, मग या निमित्तानं महायुती प्रचाराचा नारळ त्यांच्या हस्ते फोडणार आहे या कार्यक्रमामध्ये.
निश्चितपणे ना, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जेव्हा तिन्ही आपले प्रमुख येत आहेत राज्याचे, तेव्हा स्वाभाविकच आहे महायुतीचा तो प्रचाराचा एका अर्थाने नारळच आहे ना.
नाही, पण आता कृषी मंत्री दत्ता भरणे असं म्हटले की आमच्याकडे स्वतंत्र गाईडलाईन करून उमेदवार आहेत, म्हणजे राष्ट्रवादी आता स्वतंत्र
सगळ्यांकडे आहे, पण निर्णय जो घ्यायचा आहे तो नेते घेतील ना.
नाही, पण कॉन्ट्रॅक्टचं काम काय करते की
नाही, प्रत्येक आता तुम्ही एखाद्या पेपरमध्ये काम करताय, एखादं इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, सगळ्यांनाच वाटतं ना जो मोठा इंटरव्ह्यू आहे मीच घ्यायला हवा. शेवटी तुमचं कोण प्रमुख आहे ते सांगेल, तिघांपैकी नाही ह्यांनी जाऊन इंटरव्ह्यू घ्यायचा, त्याच्यातला तो प्रकार आहे.
दादा, निवडणुका लागणार आहेत, त्यावेळेस या कामाची घोषणा झालेली आहे.
आमचे प्रमुख सांगतील आम्हाला.
हे कामे कधीपर्यंत पूर्ण होणार आहेत? आचारसंहिताही लागणार आहे.
हा चांगला प्रश्न आहे. 18 महिन्याची मुदत आहे कामांना, या कामांना 18 महिन्याची मुदत आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे आपण लवकरात लवकर सुरू करू. अधिकृत सुरू करायला जर वेळ लागत असेल तर मग काम सुरू होईल आणि नंतर कार्यक्रम होईल.
दादा, तुळजापूर, नळदुर्ग आणि धाराशिवसाठी तुम्ही एकत्रित निधी आणला. नळदुर्ग आणि तुळजापूरची कामं पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. नेमकं धाराशिव पुणेच विलंब कशामुळे होणार?
नाही, मी सांगितल्याप्रमाणे योग्य लोक, योग्य माहिती, योग्य आहे. आनंद याचा आहे की हे काम आपल्याला आता सुरू करता येतंय. कारण नसताना जो त्रास झाला, जर तुळजापूर नळदुर्गच्या बरोबरीने काम सुरू झालं असतं तर 60-70% काम आपल्या शहरातलं झालं असतं, त्याबद्दल खंत आहे. पण आनंद हाही आहे की आज सुरू होतंय.
तर अतिवृष्टीचं जे अनुदान आहे,
एकच मिनिट, हे संपलं असेल तर पुढच्या विषयाकडे जाऊ आपण. ठीक,
अतिवृष्टीचं जे अनुदान आहे त्यात थोडी दिरंगाई होते, मागं पुढे होत आहे, म्हणजे काय प्रशासनाकडनं होत आहे का नेमकं काय अडचण आहे?
कशाविषयी?
अतिवृष्टी शेतकऱ्याचं अनुदान आहे ना 100 रुपये.
हा प्रश्नही अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या माहितीसाठी साधारण 6 लाख खातेदारांना आपल्याला अंदाजे 550 कोटी रुपयाचं वितरण करायचं आहे. 6 लाख खातेदारांना 550 कोटी. आणि स्वाभाविकच आहे की हे राज्यभर आता चालू आहे. याद्या ज्या आहेत त्या देत असताना आपल्या प्रत्येक तालुक्याचे तहसीलदार त्यांच्या त्यांच्या अंतर्गत याद्या अपलोड करतात. यादी उपलब्ध झाली होती गेल्या रविवारी सोमवारी, आणि सोमवारपासून तुम्ही बघितलं असेल मी काही पोस्ट केले होते, सोमवारी संध्याकाळी पैसे जे आहेत ते पडायला सुरुवात झाली होती. त्यामुळे प्रक्रिया जी आहे ती चालू आहे. स्वाभाविकच आहे की व्यापक असल्यामुळे, थोडी कॉम्प्लेक्स असल्यामुळे जरा वेळ लागतोय. सोमवार मंगळवारी वर्किंग डे आहेत. मला खात्री आहे की मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होईल. आता याच्या पुढे जाऊन हे जे 550 कोटी रुपये आपल्याला आलेत त्याच्या व्यतिरिक्त जवळजवळ 400 कोटी रुपये हे 10,000 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे जे मिळणार आहेत ते पैसेसुद्धा आपल्याला मिळणार आहेत. ते दिवाळीच्या नंतर देण्याच्याबद्दल ठरलं होतं, तर ते 10,000 आणि एक 40-50 कोटी रुपये 2 ते 3 हेक्टर ज्यांचं क्षेत्र आहे असे शेतकऱ्यांचे ते अति रक्कम असे साधारण पैसे येणार आहेत.
परंतु मुख्यमंत्र्याकडनं ज्यावेळेस घोषणा झाली होती त्यावेळेस दिवाळीपूर्वी देऊ, या संदर्भात खासदार म्हणले की मग दिवाळीचा GR पुढे ढकला, याबाबत आपलं काय मत?
स्वाभाविक गोष्ट आहे की इतकं व्यापक इतिहासात पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणात निधी दिला, सुट्ट्या होत्या बँकांना, हे सगळं असताना अडचणी आल्या हे वास्तव आहे. परंतु दुसरं वास्तव हेही आहे की दिवाळी सुरू व्हायच्या आधी आपल्या अर्थ म्हणजे आपली जी आपण साधारण साजरी करतो मंगळवारपासून आपण केली होती, सोमवारी पैसे यायला सुरुवात झाली होती, हेही वास्तव आहे.
दादा, एक विषय असा आहे की दिवाळीपूर्व सरकारचं आश्वासन आणि शेतकऱ्यांकडून मिळाली मदत यामुळे शेतकऱ्यात कुठेतरी नाराजी आहे. आताची सगळी प्रोसेस तुम्ही पाहता, कधीपर्यंत ही सगळी नाराजी दूर करण्यासाठी सरकार त्यांना मदत मिळू शकते, किती दिवसात मदत मिळेल?
माझी अपेक्षा आहे की या आठवड्यामध्ये, येणाऱ्या आठवड्यामध्ये हे 550 कोटी रुपये जे आहेत ते बऱ्यापैकी वितरित होतील आणि कदाचित पुढच्या टप्प्याचे पैसे देखील येतील. काय म्हटलं? बरोबर आहे ना, मी सांगितलं ना आपल्याला, बँकांना सुट्ट्या असल्यामुळे थोडी अडचण येते. सोमवारी जी काही यादी दिली होती त्याप्रमाणे वितरण बऱ्यापैकी झालं. मध्ये शुक्रवारी एक काय म्हटला? काय म्हटला?
88,000 आकडा.
हो, तेच सांगतो ना मी. आपल्याला वर्किंग डे कधी मिळाला? सोमवार मिळाला आणि मला वाटतं शुक्रवार मिळाला, दोनच दिवस मिळाले ना. काय म्हटला? नाही नाही, बँकेला सुट्टी आहे ना, ती अडचण आहे. नाही तर आता तुम्ही सोमवारी मंगळवारी बघा ना, मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होईल.
दादा, प्रताप सरनाईक म्हणले होते की भाजप जर एकटं लढायला तयार असेल तर ते देखील एकटं लढणार आहे. तुमची तसं काय
नाही नाही, प्रत्येक पक्षाला वाटतं की आपण एकटं लढावं म्हणजे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना न्याय देता येईल. प्रत्येकाची
तसं कुठं ठरलंय का आता तुम्ही एकटे लढणार?
काही ठरलेलं नाहीये. आमच्या नेत्यांनी म्हणजे चला टपटप करायला, आमच्या नेत्यांनी, तिन्ही नेत्यांनी ठरवले की शक्यतो महायुती म्हणून लढायचं, जिथे काही अडचणच येईल तिथे मग वेगवेगळं लढता येईल. मैत्री नाहीये.
तसं असेल दादा, तर स्वतंत्र लढलंच पाहिजे, कार्यकर्त्याला न्याय तर भेटेल ना.
तुमची सूचना तिन्ही नेत्यांना आपण सांगू आणि ते ठरवतील त्याप्रमाणे करू आपण.
दादा, काही स्थानिक विकास आघाड्याचं रजिस्ट्रेशन 6 ते 7 महिन्यापूर्वी स्थानिक विकास आघाडीचं रजिस्ट्रेशन झालं. तो फॉर्म्युला कसं माहिती अंमलात आणणार? आपल्याही पक्षाचे काही झाले, झाले.
नाही, मी सांगितल्याप्रमाणे आपले तिन्ही पक्षाचे महायुतीचे जे नेते आहेत ते या बाबतीत अंतिम निर्णय घेतील आणि प्राप्त परिस्थिती प्रत्येक ठिकाणचा निर्णय होईल.
मंत्र्यांनी सांगितलं की आम्ही सगळ्याच जागांचा अहवाल मागवतोय, यायला कदाचित जर गरज पडली तर सगळ्या जागा.
हे बरोबर आहे, तीच पद्धत असते ना आपली.
भाजपनं तशी तयारी केली का जिल्ह्यात सोडवायची?
भारतीय जनता पार्टी नेहमीच प्रिपेअर्ड असते कुठल्याही इव्हेंच्युअलिटीला, त्यामुळे त्याची अडचण नाही. आमची पूर्ण तयारी आहे, परंतु आमचे नेते जे फायनली सांगतील ते आम्ही सगळेजण मिळून पाळू.
साहेब, परवा मंत्री जयकुमार गोरे साहेब आले होते, त्यांनी असं म्हटलं होतं की निवडणुकीच्या दरम्यान सर्व सर्व आयुध वापरू, बरोबर ना?
हो.
आता ती वेळ पुढे येणार आहे का ती?
काय म्हटलं?
म्हणजे जयकुमार गोरे साहेब ज्यावेळेस इथं मेळाव्याला आले होते, त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सर्व आयुध वापरू, तशी वेळ आता पुढे येणार आहे.
प्रत्येक निवडणुकीमध्ये सर्व आयुध सर्वच वापरतात, सगळेजण वापरतात, त्यात काय? तुम्ही बरेच वर्ष तुम्ही कव्हर करताय ना. ठीक आहे, मला वाटतं काही मेजर काही नसेल तर आपण कन्क्लूड करूया. Thank you. काय आपण सगळे या पत्रकार परिषदेला उपस्थित.